मी स्वयंपाक करायला गेली आणि काय नवीन कांड केलं नाही असं झालंच नाही बरं का. पण यावेळेस चूक माझी नव्हती, तर सासूबाईंनी दिलेल्या या कढईची चूक होती. कारण ही कढई माझ्या सासूबाईंच्या सासूबाईंची आहे बरं का, म्हणजेच माझ्या आजसासूची. आणि कसली दिसती बघा, चारी बाजूनी चेंबली आणि दिसत पण होती लय भंगार. आणि स्टीलची कढई पण आणली होती, ती पण लय करपत होती. त्याचमुळं मग मी ॲमेझॉनवरून the better होमच्या दोन कढई मागवल्या बरं का. चांगल्या जाडजूड कढया मागवल्यात. आता माझी नातसून पण याच्यातच स्वयंपाक करण, इथपर्यंत ह्या टिकत्याल्या. आणि दिसाय सुद्धा बघा किती शायनी लुक देतात. आणि याच्या क्रॅश वगैरे पडायची सुद्धा भीती नाही बरं का. पहिल्यांदा तर मी वेपर्स तळून घेतलं बरं का, ते पण फुल गॅसवरती, तरी पण एक वेपर्स करपला नव्हता. आणि तुम्ही याला गरममध्ये पण हात लावू शकताय, कारण त्याचं कान लाकडाचं इथं, त्यामुळं काय भ्यायची पण गरज नाही आणि पकडीची पण गरज नाही. आणि ह्या दोन्हीकडे आता माझ्या किचनला बघा किती क्लासी लुक देतात, किती छान दिसतेत बघा बरं. मॅगी किती भारी आता दोन मिनिटातच शिजणार आहे झाकणामुळं. बघा झाली मॅगी तयार. तुम्हाला पण या the better होमच्या कढई हव्या असतील तर कमेंट्समध्ये लिंक म्हणून टाईप करा, तुम्हाला या प्रोडक्टची लिंक भेटून जाईल.